वैजापूर तालुक्यातील आसरा फाउंडेशनचे अध्यक्ष आणि संस्थापक गेल्या 15 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये सहभागी झाले आहेत. त्यांनी गोरगरिबांच्या मुलांचे मोफत लग्न लावून दिले आहेत. वैजापूर शहरामध्ये कुठे पण अपघात झाला की आसरा फाउंडेशन प्रत्येक समाजाला मदत करणं हा संस्थेचा उद्देश आहे. मग ते शाळांमध्ये पुस्तकं वह्या वाटप असू द्या, रक्तदान शिबिर असू द्या किंवा सामाजिक कार्य असू द्या, असं कोणतंही सुखदुःखात उभे राहणं सर्व कार्य त्यांनी संस्थेच्या माध्यमातून केले आहेत. आता त्यांना मुस्लिम समाजाची सौदी अरेबिया मक्का इथं जाण्याची संधी भेटली. त्यांनी तिकडे सगळे विधी पूर्ण करून येत असता दिनांक 20 डिसेंबर 2023च्या रात्री येत असताना इंडिगो फ्लॅट प्लेन नंबर 6E62 या प्लेनला बसलेले असताना एका व्यक्तीला अचानक त्याचा BP low आणि तो बेशुद्ध झाल्यामुळं त्यांना त्रास होत होतो. त्यावेळेला कोणी मदतीला धावलं नाही. आसरा फाउंडेशनचे वाहिद पठाण यांनी त्या व्यक्तीच्या मदतीला धावून गेले. ज्यावेळेला प्लेन मुंबईमध्ये इथे आल्यानंतर त्यांनी ताबडतोब त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं. हे सर्व कार्य पाहून सर्व नागरिकांनी त्यांचं कौतुक केलं आणि अभिनंदनाचा वर्षाव केला. NTV news Marathi.